दुसरे shravani somvar चार ऑगस्ट रोजी आहे आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून तीळ अर्पण करण्याची प्रथा आहे. चला तर मग दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या व्रताची पूजाविधी, तीळ वाहण्याचं महत्त्व आणि काही चमत्कारिक उपाय याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. आता श्रावणातील दुसऱ्या सोमवारी व्रत आणि पूजाविधी काय करावी? तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावीत, मनात भगवान शिव आणि माता पार्वती यांचं स्मरण करून व्रताचा संकल्प घ्यावा. संकल्प घेताना म्हणावं, ओम नमः शिवाय, मी आज श्रावणातील दुसऱ्या सोमवारी भगवान शिव आणि माता पार्वती यांची भक्तिभावानं पूजा करून तिळाची शिवामूठ अर्पण करीन आणि व्रत पाळेन. त्यानंतर घरातील स्वच्छ ठिकाणी किंवा मंदिरात शिवलिंगाची स्थापना करावी. पूजास्थान स्वच्छ करून रांगोळी काढावी. पूजेसाठी शिवलिंग, गंगाजल, दूध, दही, मध, साखर, तूप, पांढरी फुलं, बेलपत्र, चंदन, अक्षता, अगरबत्ती, कापूर, तीळ, तुपाचा दिवा, फळं, नैवेद्य आणि शिवामुठीसाठी तीळ घ्यावेत. त्यानंतर पूजाविधीला सुरुवात करावी अभिषेकापासून. सकाळच्या शुभमुहूर्तावर शक्यतो प्रभात किंवा प्रदोष काळात पूजा सुरू करावी. भद्रा आणि राहू काळात पूजा केली जात नाही, त्यामुळे ती टाळावी. शिवलिंगावर प्रथम गंगाजलानं अभिषेक करावा. त्यानंतर दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचा पंचामृत अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर अलंकार पूजा करावी, ज्यात शिवलिंगाला चंदन, अक्षता, बेलपत्र, पांढरी फुलं आणि मध अर्पण करावं. बेलपत्र अर्पण करताना त्याची पानं उलटी करून तीन तीनच्या संख्येत अर्पण करावी. आपल्या सोयीनुसार अकरा, एकावन्न किंवा एकशे आठ बेलपत्र वाहून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर दुसरा श्रावण सोमवार असल्यामुळे या दिवशी तिळाची शिवामूठ अर्पण करावी. तीळ स्वच्छ धुवून छोट्या पोटलीत बांधून किंवा थेट हातानं शिवलिंगावर अर्पण करावे. तीळ अर्पण करताना आपण पुढील मंत्राचा जप करू शकता. मंत्र नीट ऐका. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकालन युक्ताय शंभवे. मंत्र परत एकदा सांगते. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकालन युक्ताय शंभवे. हा मंत्र म्हणण्यास कठीण वाटत असेल तर तीळ अर्पण करताना ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा तरी जप करावा. आता श्रावणातील दुसऱ्या सोमवारी तिळाची शिवामूठ व्हायची असते. ती वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद जावा, भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा, असं म्हणतही महादेवाची मनोभावे पूजा करावी.
सहसा ही प्रार्थना विवाहित महिला करतात. त्यानंतर तुपाचा दिवा लावून भगवान महादेवांची आरती करावी. shravan somvar vrat katha वाचावी किंवा ऐकावी. ही कथा ऐकल्यानं व्रताचं पूर्ण फळ प्राप्त होतं असं सांगितलं जातं. त्यानंतर सात्विक पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. व्रताचरण करत असताना व्रतात एकभुक्त राहावं किंवा पूर्ण उपवास स्वरूपात पाळावे. आजारी किंवा अशक्त व्यक्तींनी रात्री सात्विक भोजन घ्यावं. शक्य असल्यास उद्यानात किंवा निसर्गात थोडा वेळ घालवावा. आता श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी तीळ वाहण्याचं महत्त्व काय? तर तीळ हे श्रावणातील दुसऱ्या सोमवारी अर्पण केले जाणारे धान्य आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तिळामध्ये सकारात्मक ऊर्जा असते, जी शिवतत्वाशी संनाद करते. तीळ अर्पण केल्यानं भक्ताला मानसिक शांती, समृद्धी आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळतं असं सांगितलं जातं. शिवाय तीळ हे शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. ते शिवलिंगावर अर्पण केल्यानं पापांचा नाश होतो आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात असं सांगितलं जातं. एवढंच काय, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून तिळामध्ये अनेक पोषक तत्व असतात आणि त्यांचा उपयोग धार्मिक विधींमध्ये केल्यानं पर्यावरणीय संतुलन राखण्यास मदत होते. शिवाय महाराष्ट्रात विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी तिळाची शिवामोठ अर्पण करतात. ही प्रथा विशेषतः पहिल्या पाच वर्षासाठी पाळली जाते. आता श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी करायचा सर्वात महत्त्वाचा उपाय जाणून घेऊया. धर्मग्रंथात प्रत्येक देवी देवतांची स्तुती करण्यात आली आहे. याशिवाय कोणत्या देवाची किंवा देवीची स्तुती केल्यानं कोणते फायदे होतात हेही सांगितलंय. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात भगवान शिवाची स्तुती करणं हे अत्यंत शुभ मानलं गेलंय. म्हणूनच श्रावण महिन्यात दररोज शिवस्तुतीचं पठण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. जो कोणी भगवान शिवाची स्तुती श्रावण महिन्यात करतो, भगवान शिव प्रत्येक क्षणी त्याच्या सोबत राहतात आणि त्याला मार्गदर्शन करतात असं सांगितलं जातं. एवढंच काय, तर यमराजही शिवस्तुती करून माणसाला दुखवू शकत नाही अशी ही मान्यता आहे. शिवस्तुती पठण केल्यानं आरोग्य सुधारतं, रोग निर्माण करणारे दोष दूर होतात, ग्रह शांत राहतात आणि व्यक्तीला सर्व भौतिक सुख प्राप्त होतात असं म्हणतात. शिवस्तुतीचं दररोज संपूर्ण भक्तिभावानं पठण केल्यास सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि व्यक्तीमध्ये ज्ञानाचा संचार होतो. माणसाला आध्यात्मिक, मानसिक, शारीरिक, आर्थिक इत्यादी सर्व सुखे मिळू शकतात. म्हणूनच शिवभक्तांसाठी श्रावण महिना हा खूप खास असतो. असं म्हटलं जातं की भगवान शिव माता पार्वतीसोबत पृथ्वीवर येतात आणि म्हणूनच श्रावण महिन्यात भगवान शिवाशी संबंधित कथा, स्तुती, पठण आणि स्तोत्रे वाचून भगवान शिवांना प्रसन्न केलं जाऊ शकतं. आणि शिवस्तुतीचा महिमा काही औरच आहे. शिवस्तुती पाठ केल्यानं तुम्हाला असंख्य फायदे मिळतात, मात्र त्याचे नियम आणि महत्त्वही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. जो कोणी भगवान शिवाची स्तुती करतो, भगवान शिव प्रत्येक क्षणी त्याच्या सोबत राहतात आणि त्याला मार्गदर्शन करतात असे अनेकांचे अनुभव आहेत. त्याचबरोबर श्रावणातील दुसऱ्या सोमवारी भगवान शिवांना पाण्यानं अभिषेक करण्याचंही महत्त्व खूप आहे. याही व्यतिरिक्त दूध, दही यांसारख्या थंड प्रभाव असलेल्या वस्तू विशेषतः शिवलिंगावर अर्पण केल्या जातात, ज्यामुळेही भगवान शिव प्रसन्न होतात. एवढंच नाही तर मान्यतेनुसार जर एखाद्या व्यक्तीला भगवान शिवाची पूजा योग्य प्रकारे करता येत नसेल तर तो फक्त जल अर्पण करून पूजा करू शकतो. पाण्यासोबतच दुर्वा, बेलाची पानं, शमीची पानं, धोत्रा आणि रुईची फुलं अर्पण केल्यानेही खूप शुभफळ प्राप्त होऊ शकतात असं मानलं जातं. कारण महादेवांना प्रसन्न करणं हे अगदी सोपं आहे, म्हणूनच तर त्यांना भोलेनाथ असं नाव पडलंय. याही व्यतिरिक्त आर्थिक समृद्धीसाठी आपण श्रावणातील दुसऱ्या सोमवारी काही विशेष उपाय करू शकता. ते म्हणजे शिवलिंगावर केसरयुक्त दूध अर्पण करावं. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि पैसा टिकून राहतो. तीळ आणि मध एकत्र करून शिवलिंगावर अर्पण केल्यानं धनलाभ होण्याची शक्यता वाढते असंही सांगितलं जातं. एवढंच नाही तर श्रावणातील दुसऱ्या सोमवारी अविवाहित व्यक्तींनी किंवा संततीसाठी इच्छुकांनी तीळ आणि बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करताना ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे निश्चित फलप्राप्ती होते असं सांगितलं जातं. शिवाय श्रावणातील दुसऱ्या सोमवारी शिवामूठ तीळ असल्यानं या दिवशी पितृदोष आणि कालसर्पदोष निवारणासाठी तीळ आणि गंगाजल मिसळून शिवलिंगावर अर्पण केल्यानंही पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते असं सांगितलं जातं. या दिवशी रुद्राक्ष माळेनं ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. एवढंच काय तर श्रावणातील दुसऱ्या सोमवारी शिवामूठ तीळ असल्यानं श्रावण सोमवारची कथा ऐकताना किंवा वाचताना तीळ हातात धरून भगवान शिवाचं ध्यान करावं. यामुळे मानसिक शांती मिळण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. तर मंडळी, श्रावणातील दुसऱ्या सोमवारी शिवामूठ ही तीळ आहे. या दिवशी पूजा, व्रत, विधी आणि काही चमत्कारिक उपाय आपण या व्हिडिओमधून जाणून घेतले. त्याही व्यतिरिक्त या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे शिवस्तुतीबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.